मंडळी नमस्कार. मित्रांनो, आपणाला शाळेचे दिवस आठवतात का? ते रम्य दिवस, ज्यावेळी आपण आपल्या लाडक्या मित्रमैत्रिणींसोबत ज्या बेंचवर बसायचो, त्यावेळी त्यांच्यासोबत मारलेल्या त्या गप्पा, चोरून खिशात खाऊ ठेवून मधल्या सुटीत सर्वांना तो वाटून मग त्याचा घेतलेला तो आनंद, एखाद्या ऑफ पिरियडला सर्वांना खेळायला मैदानावर सोडले की होणारा तो परमानंद, ह्या सर्व गोष्टी आता आठवल्या की थोडे मागे गेल्यासारखे वाटते. बरं, या सर्वात आपल्या सर्वांचीच एक कॉमन गोष्ट म्हणजेच आपली वही. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. ती वही जरी कोणत्याही विषयाची असली तरी त्या वहीचे शेवटचे पान अगदी कॉलेजच्या काळात देखील आपणास हवे हवेसे वाटते, कारण त्यात खूप काही असे दडलेले असते, आपल्या मनाच्या जवळचे असे. आठवा पाहू, एखादे चित्र, एखाद्या प्रिय व्यक्तीचे नाव, सोडवलेले एखादे कच्चे गणित किंवा पटकन सुचलेली एखादी कविता. खूप काही मनात साठवून ठेवलेले हळूवार त्या वहीच्या शेवटच्या पानावर अलगद लिहिले जाते. पुढे आपण मोठे झाल्यावर ह्या वह्या जेव्हा रद्दी म्हणून टाकून देतो तेव्हा कधीतरी त्या पुन्हा चाळल्या की त्या वह्यांची शेवटची पाने पुन्हा एकदा गुदगुल्या करू पाहतात आणि आठवणींचे फेर मनात पुन्हा एकदा नाचू लागतात. नमस्कार मंडळी, मी अनघा. माझ्या स्वरचित कवितांचा नजराणा काव्यधारा या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजची माझी कविता अशीच तुम्हाला भूतकाळात घेऊन जाईल, तुमच्या शाळेत, तुमच्या त्या वह्यांच्या शेवटच्या पानावर. आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे शेवटचं पान. वहीचं शेवटचं पान फार जवळचं असतं. वहीचं शेवटचं पान फार जवळचं असतं. पहिली पाने बुद्धीची, हे पान मनाचं असतं. आपली सारी गुपितं नकळत बाहेर काढतं. आपली सारी गुपितं नकळत बाहेर काढतं. मनातलं सारं काही त्याला बरोबर कळतं. लेखणीसुद्धा त्याच्याशी थोडी सलगीनच वागते. लेखणीसुद्धा त्याच्याशी थोडी सलगीनच वागते. साऱ्या जन्माचं नातं तिच्या शब्दातून मांडते. त्यावर कधी त्याचं तर कधी तिचं नाव असतं. त्यावर कधी त्याचं तर कधी तिचं नाव असतं. फसलेलं प्रेमाचं गणित त्यालाच माहीत असतं.
साधं चित्र आपलं तिथे बाळसं धरतं. साधंसं चित्र आपलं तिथे बाळसं धरतं. चित्रकार नसलो जरी आयुष्य ते रंगीत करतं. हसत हसत ते कधी कधी लाजतही असतं. हसत असतं ते कधी कधी लाजतही असतं. आपल्या भावविश्वात तिथे मानाचं स्थान असतं. पहिली पाने हुशार हे पान जरा ढच असतं. पहिली पाने हुशार हे जरा ढच असतं. कुणास ठाऊक कसं लिहावंसं मात्र तिथेच वाटतं. असलं जरी शेवटचं तरी सुरक्षित असतं. असलं जरी शेवटचं तरी सुरक्षित असतं. संपली जरी वही सारी त्यावरचं मनात रुंजी घालतं. संपली जरी वही सारी त्यावरचं मनात रुंजी घालतं. त्यावरचं मनात रुंजी घालतं. धन्यवाद.